महिलांना भरपूर अधिकार म्हणजे आहेत असं लोक म्हणतायत, परंतु कोणतीही महिला तिच्या ज्यावेळेस नरड्यापर्यंत येत नाही तोपर्यंत न्यायालयाच्या अथवा आपल्या घरातला वाद बाहेर जात नाही. त्यामुळे ज्यावेळेस इथं येत आहेत, आपण म्हणतो महिलांना अधिकार आहे, तर महिलांना असं आहे, त्यांच्यासारखेच कायदे येतात, त्यांनाच असं आहे. तर ज्यावेळेस असं कायदे कायदे कधी करतात की ज्यावेळेस समाज बदलतो, समाजाच्या बदलाप्रमाणे कायदे निर्माण केले जातात. ते कायदे इथून आपले एक आमदार खासदार असतात, तिथं अशा घटना घडतात, हे विधानसभेमध्ये संसदेमध्ये त्यावर चर्चा होती आणि ह्या विषयावर आता कायदा होणं आवश्यक आहे असं वाटतं. अगोदर आपल्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सती प्रथा होती, कित्येक प्रथा होत्या. थोर विचारवंत पुन्हा जे लोक हे असतात, समाजसुधारक असतात, हे लोक समाजाला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत असतात आणि ज्या वाईट अनिष्ट चालीरीती आहेत त्यापासून एक वेगळ्या ह्याच्याकडून एक सुदृढ समाज तयार करण्याचं एक समाजसुधारक काम करत असतात. आपल्या देशाला भरपूर अशी म्हणजे संपन्न म्हणजे ही आहे समाजसुधारकांची प्रथा आहे. त्यामध्ये सतीसारख्या ज्या अनिष्ट प्रथा होत्या त्या हळूहळू त्याला यश येऊन त्या बंद झाल्या. परंतु ज्या कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रथा आहेत त्या अगदी छोट्या आहेत असं वाटलं तरी त्यामध्ये समाजसुधारकांनी विचारवंतांनी सांगून त्याच्यामध्ये बदल जाणवला नाही. आणि ज्यावेळेस समाजसुधारक आणि विचारवंत कमी पडतात त्यावेळेस दंडशक्तीचा वापर केला जातो आणि ती दंडशक्ती आपल्या संसदेमध्ये अथवा विधानमंडळामध्ये ते कायदेमंडळ पारित करत असतात आणि ते कायदे होतात. संरक्षण करणारा एक चांगला कायदा म्हटलं तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण आहे. त्यामध्ये समजा घरगुती हिंसाचार म्हणजे काय असतो? घरगुती हिंसाचार म्हणजे तिचं श- म्हणजे भावनिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक त्यांचा हे करणे, का जुलूम करणे, एका घरात राहत असताना सुद्धा त्या स्त्रीला स्त्रीची वागणूक न देणे. आता भारतीय संविधानामध्ये प्रत्येक स्त्रीला भेदभाव मुक्त आणि पुरुषाबरोबर समानतेचा अधिकार अनुच्छेद चौदा पंधरा प्रमाणे दिलेला आहे. तिला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, तिला व्यक्ती स्वातंत्र्याचा देखील अधिकार दिलेला आहे. परंतु तो अधिकार कुठंतरी तिच्यापर्यंत म्हणजे एक कागदावर आहे असंच कुठंतरी हे होतं आणि त्याचा अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं कायदे करण्याची वेळ येते. भली ती स्त्री सुशिक्षित असो, अडाणी असो, एखादी नोकरीवाली असो, बिगर नोकरीवाली असो, शहरातली असो, खेड्यातली असो, ह्या जातीची त्या जातीची कोणतीही स्त्री त्या घरगुती जुलमाला म्हणजे हे नाही, अपवाद नाही. तर असा त्यांच्यासाठी हा कायदा आहे. त्या कायद्यामध्ये त्या मग ज्यावेळेस आत्ता सांगितलं तुम्हाला, ज्यावेळेस स्त्रीमध्ये स्त्री इतकी सहनशक्ती कोणाकडेच नसते, ते नक्कीच हे करण्याच्या अगोदर आपला संसार वाचावा, आपल्याला लेकरं आहेत वगैरे, आपले आईवडील काय म्हणतात माहेरचे, ह्या साऱ्या शंभर गोष्टींचा विचार केल्यानंतरच ती मग नंतर मग कुठं सांगते भावाला वगैरे, हे ते ते सहन करते, त्यानंतर कोर्टाकडे येते. म्हणजे ती तिच्यावर इतकी वेळ काय यावी हा प्रश्न आहे.
समजा जर तिच्या काही गोष्टी आपण समजून घेतल्या तर नक्कीच हे चार भिंतीच्या मधला वाद आहे हा चार भिंतीच्या मध्येच राहील आणि नक्कीच तो बाहेर येणार नाही आणि जो गुन्ह्यागोविंदाने चालू असलेला संसार आहे तो संसार अविरतपणे चालू.